नमस्कार मंडळी, सर्वांना जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात Vijay Shelavale shahapurkar हा चॅनल. माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपणासाठी अतिशय महत्त्वाचा आनंदाचा खुशखबर म्हणजे आनंदाची खुशखबर अशी घेऊन आलो की सुरक्षा रक्षक विशेष भरती नोंदणी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पंधरा जिल्हे सुरक्षा मंडळ अस्तित्वात आहे आणि त्यामध्ये मुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा मंडळ हे सर्वात मोठे मंडळ आहे. त्या मंडळामध्ये विशेष सुरक्षा रक्षक नोंदणी भरतीची आज नोटीस आलेली आहे, जाहिरात आलेली आहे. त्या विषयान्वये म्हणजे आत्ता ह्याच आठवड्यामध्ये तेवीस तारखेला आपले महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आकाशजी फुंडकर साहेब आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी व्हिजिट केली आणि त्याचा आढावा घेतला. त्या दरम्यान आपल्या सुरक्षा रक्षक संघटना प प्रतिनिधी आणि कामगार नेते आपले संजयदादा पाटील, माधवराव भोसले साहेब, अजिंक्य भोसले साहेब हे उपस्थित होते. त्यांनी अनेक प्रकारच्या समस्या त्या सा साहेबांशी चर्चा केली. त्याचबरोबर आपल्या सुरक्षा रक्षक कांना आपल्याला जे जे अडचणीचे प्रश्न असतात, म्हणजे आपल्या मंडळावर काही आस्थापनांच्यावर अतिक्रमण चालू आहे, त्यामुळे आपले सुरक्षा रक्षक बेरोजगार होत आहेत. त्यासाठी संजयदादा पाटील यांनी एक गेल्या चार पाच दिवसापूर्वी म्हणजे सव्वीस तारखेला मंत्रालयात तसेच कामगार मंत्री सुरक्षा रक्षक मंडळामध्ये शस्त्रधारी सुरक्षा रक्षकसाठी ट्रेनिंगसाठी त्यांनी निवेदन दिले. त्याचबरोबर आपले अजिंक्य भोसले साहेब यांना जो आपले सुरक्षा रक्षक प्रायव्हेट ठेकेदारकडे काम करतात त्यांच्यावर अन्याय होतो, त्यांना आपल्या सुरक्षा मंडळाच्या मार्फत पहिल्यांदा पहिल्या कायद्यानुसार एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या कायद्यानुसार त्यांना सामावून घेतलं जायचं. पण आता निघालेल्या सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार त्यांच्यावर अन्यायकारी काही अटी त्याच्यामध्ये नमूद केल्या कारणाने त्यांना नोंदणी होण्यास प्रॉब्लेम होऊ शकतो. या अर्थाने साहेबांशी चर्चा केली. आणि त्याशिवाय दुसरे काही कामगार प्रतिनिधी होते, त्या सुरक्षकांचा काही आस्थापनांचा पगार हा वेळेवर करत नाही. त्याशिवाय जी लेव्ही जमा होते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये, त्या अर्थाने त्यांचा पगार होत नाही. त्यांना त्या लेव्हीमधून आपण पगार जर दिला तर त्यांना वेळच्या वेळी पगार होऊन त्यांची उपजीविकाही वेळच्या वेळी मार्गी लागेल. त्या अर्थाने आता आपण प्रमुख मुद्द्याच्या विषयाकडे जाऊया. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शनला सिलेक्ट करा. आपण आनंदाचा जो विषय आहे तो म्हणजे आता जो विशेष भरती जी का काढणार आहे ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ यांच्यामुळे विशेष भरतीची जी जाहिरात आली त्या जाहिरातीमध्ये विशेष भरती अशी काढली गेली आहे की त्यामध्ये सुरक्षा रक्षक भरती विशेष भरतीमध्ये जे सीमेवरचे जवान आहेत, जे रिटायर आहेत किंवा अग्निवीर आहेत, ते आपल्या मंडळामध्ये सामावून घे घेणार आहेत आणि या सामावण्यामुळे आपल्या मंडळाला खूप मोठी बळकटी येणार आहे. कारण आपल्या मंडळावर गेल्या महाराष्ट्रातील पंधरा जिल्ह्याच्या मंडळामध्ये अनेक आस्थापनामध्ये काही मंडळांमार्फत इतर आस्था यांच्यामार्फत आपल्या मंडळाला अतिक्रमण करून आपल्या हजारो आपले सुरक्षा रक्षक बेरोजगार झालेले आहेत. पण जे अतिक्रमण करत आहेत त्यांना दुसरा पर्याय आहे, ते एज्युकेशन वाले आहेत किंवा शिकलेले आहेत, त्यांना दुसरे काही गोष्टी करू शकतात. परंतु ते आपल्या मंडळावर अतिक्रमण करून आपल्या सुरक्षा रक्षकांच्या नोकऱ्या घालून त्यांना बेरोजगार करतात काही अपडेटमुळे. त्याचप्रमाणे सुद्धा अपडेट किंवा आपला सुरक्षा रक्षक अपडेट झाला पाहिजे, कालानुरूप बदल हे झालाच पाहिजे, हा माझाही मत आहे. आणि ह्या गोष्टीचा मला खूप आनंद आहे की आपण आपल्या मंडळाने हे पहिलं पाऊल म्हणजे आठवड्याभरामध्ये कामगार मंत्री सो मंत्री साहेबांच्या सोबत मंडळामध्ये भेट झाली, आढावा घेतला आणि काही कामगार नेत्यांच्या सुरक्षा रक्षकांच्या अडचणी समजून घेऊन त्याबद्दल विचार करून आणि तातडीनं लगेच सव्वीस तारखेला साहेबांनी संजय पाटील साहेबांनी निवेदन दिले आणि त्या गोष्टीचा सारांश थोडं थोड्या म्हणजे जे आपल्याला वाटतंय म्हणजे पाऊल पडण्याची किंवा पुढाकार घेण्याची जशी एखादी स्टेप बाय स्टेप असते तसं हे पहिलं पाऊल आपल्या सुरक्षा मंडळासाठी अतिशय एकदम महत्त्वाचं आणि आनंदाचं आहे असं मला वाटतंय. कारण जर सीमेवरचे सैनिक आपल्या सुरक्षा रक्षक मंडळात जर सामावून झाले, भरती झाले, तर जे आपल्या मंडळावर अतिक्रमण करणारे लोक आहेत, आपल्या मंडळ सुरक्षा रक्षकांना बेरोज करणारे, बेरोजगार होणारे, त्यापेक्षा कित्येक पटीनं ते सुरक्षा रक्षक हे आपल्याला ऑल ट्रेनिंग झालेले आणि ऑल सेटल असलेले आपल्याला गा सुरक्षा रक्षक मिळणार आहेत आणि त्यांची बरोबरी कोणीच करू शकत नाही ट्रेनिंगच्या बाबतीत आणि कुठल्याही बाबतीत, आणि त्यांना कोणी चॅलेंज करण्यासारखं नाहीच आहे. पण असे जर आपल्याला वीर वीर शूरवीर जर भेटले भेटले आणि सामावून झाले आपल्या प्रत्येक मंडळामध्ये तर आपल्या मंडळाची उन्नती कोणीही रोखू शकत नाही. त्याचबरोबर आपल्याला त्वरित सर्व संघटनांनी असे एकमत करून त्याच्यावर शस्त्रधारी सुरक्षा रक्षक ही नेम जिम्मेदारी हे जे आता विशेष वीर जवानांची जी भरती करणार आहेत त्यांना त्यामध्ये सा सामावून घेऊन त्यांना एक वेगळ्या प्रकारचा वरच्या लेवलचा दर्जा द्यावा असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि तशा प्रकारे केल्यास आपल्या मंडळाची उन्नती कोणीही रोखू शकत नाही आणि आपल्या मंडळाला कोणी चॅलेंजसुद्धा करू शकत नाही. राहिला विषय इतर काही गोष्टींचा, तो सर्वांच्या एकत्रित विचाराने एकत्रित संघटना प्रतिनिधी एकत्रित येऊन त्याबाबत विशेष चर्चा करून आणि त्या सर्वानुमते एक निवेदन प्रत्येकाने देऊन मंत्रालयात आणि कामगार मंत्र्यांसोबत तसेच मुख्यमंत्र्यांसोबत गृहमंत्र्यांसोबत एकत्रित मिटिंग लावून सर्व गोष्टींचा आचारविचार करून सर्व विषय यथोचित व्यवस्थितपणे मार्गी लावले तर सुरक्षा रक्षकला कुठलाही सुरक्षा रक्षक बेरोजगारही होणार नाही आणि आपल्या मंडळामध्ये हजारोच्या संख्येने नोंदणी होऊन हजारो लोक कामाला लागून त्यांची उपजीविका काढू शक करू शकतात. त्याचबरोबर आजचा जो दिवस आहे खूप आनंदाचा दिवस. बातमी आलेली आहे. सुरक्षा रक्षक सानपाडा बृहन्मुंबई व ठाणे जिल्हा मंडळामध्ये सानपाडा जे ऑफिस आहे ते हे सुरक्षा रक्षक मंडळाचे हेड ऑफिस आहे. या मंडळामार्फत आपल्या आजचा जो दैनिक आहे पुढारी पेपर जो आहे तो पुढारी, हा माझ्याकडे पुढारी पेपर आहे, पेज नंबर तीन आहे. त्याच्यावरती पेज नंबर तीनवर ही जाहिरात दिलेली आहे आपल्या सुरक्षा मंडळाची, ही आपल्या समोर आहे. त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की सुरक्षा रक्षक मंडळ बृहन्मुंबई व ठाणे जिल्हा महाराष्ट्र शासन स्था स्था स्थापित जाहिरात अशी दिलेली आहे की सुरक्षा रक्षक मंडळ आणि ठाणे जिल्हा सानपाडा नवी मुंबई या मंडळात शासन निर्णय क्रमांक एच जी या चो दोन हजार चोवीस प्र क्र शहाण्णव कामगार पाच त्या जी आरमधील सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला जो जी आर निघाला आहे त्याच्या मुद्दा क्रमांक बारामध्ये शासनाने असं नमूद केलं आहे की माजी सैनिकांची व अग्निशूरवीरांची रक्षक पदाकरिता नोंदणी प्रक्रिया करण्याची तरतूद खालीलप्रमाणे केलेली आहे. ती या जाहिरातमध्ये असं नमूद केलं आहे. ते म्हणजे सुरक्षा रक्षक नोंदणी प्रक्रियेत माजी सैनिकांची व अग्निवीरांची नोंदणी करताना अनुसरावयाची कार्यपद्धती, म्हणजे ती नोंदणी जी माजी सैनिक किंवा अग्निवीर जे आहेत त्यांची नोंदणी करताना कशा पद्धतीने कार्यपद्धती कार्यपद्धती वापरायची ते याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये एक नंबर असं सांगितलं आहे की अर्जदार लष्करी म्हणजे भूदल, नौदल आणि वायुदल, म्हणजे लष्करी जो आहे आपला जो वीर जवान जो आहे तो भूदल, नौदल आणि वायुदल व निमलष्करी I T B B P Bharat, Tibet Seema police तो असेल तरीही चालू शकतो. दुसरा म्हणजे बी एस एफ सीमा सुरक्षा दल तेही चालू शकतात. सी I S F केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, त्यानंतर सी आर पी एफ केंद्रीय राखीव पोलीस दल व एस एस बी सशस्त्र सीमा दल. त्यानंतर व त्याशिवाय निवृत्त माजी सैनिक व अग्निवीर असतील तर त्यांना महामंडला मंडळामध्ये सुरक्षा रक्षक या पदावर थेट नोंदीत करण्यात येईल असं या जाहिरातीमध्ये नमूद केले. म्हणजे हे जे जेवढे पण आता मी सांगितलं या जाहिरातीमध्ये नमूद केलेले आहेत ते सर्व ट्रेनिंग ऑल ट्रेनर आणि सशस्त्र सेना सशस्त्र वापरणारे सर्व आपले जवान आहेत आणि ते आपल्या मंडळात जर सामावून झाले तर आपल्या सशस्त्र आपण जो सुरक्षा रक्षक पुरवणार आहेत त्याला त्याची लेवल कोणीही मॅच करू शकत नाही, कारण ते ऑल सीमेवर स्वतः किंवा ड्युटी केलेले अनुभवी सर्व सुरक्षा ह्या जवान असणार आहेत. त्याशिवाय दु दुसऱ्या मुद्द्यामध्ये असं नमूद केलं की माजी सैनिक अग्निवीरांना शारीरिक व शैक्षणिक पात्रतेची तसेच वयाची अट लागू असणार नाही, परंतु त्यांना खालील कागदपत्रांची पूर्तता करणे बंधनकारक राहील. म्हणजे माजी सैनिकांना अग्निवीरांना शारीरिक किंवा शैक्षणिक पात्रतेची तसेच वयाची अट लागू होणार नाही, कारण ते ऑलरेडी सीमा जवानच आहेत आणि त्यामुळे ते रिटायर झाले किंवा वयाचं वय झाल्यानंतर त्यांना त्या वयानुरूपच त्याच्यामध्ये भरती केलेलं आहे. ते ऑल ऑलरेडी ते जवान असल्या कारणाने ते तेच काम करत आहेत आणि त्या त्या कामाचा त्यांना एकदम मोठा अनुभव आहे आणि ते अनुभवी असल्या कारणाने त्यांना या गोष्टी करायची वयाची आणि ते रिटायर झाल्यानंतर आपल्याला नॉर्मल आपण सुरक्षा रक्षक हा एकदाच नॉर्मल आस्थापना यासाठी आपण वापरला जाणार आहे. त्यामुळे ते आपल्याला ऑल ट्रेनिंग झालेले आणि चांगले असे अनुभवी माणसं असणार आहेत, याच्यामुळे ते काही त्यांना ट्रेनिंग शैक्षणिक पात्रता व शारीरिक यांची वयाची अट असणार नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये एकमध्ये असं सांगितलेलं आहे, परंतु खाली कागदपत्रांची पूर्तता करणे बंधनकारक. त्याच्यामध्ये एक शासकीय रुग्णालय वैद्यकीय सक्षमतेचे प्रमाणपत्र, त्यामध्ये त्या प्रमाणपत्रामध्ये वैद्यकीय तपासणी शासकीय रुग्णालयातून करून सक्षम असल्याचे प्रमाणपत्र मंडळात सादर करावे.
त्याच्यामध्ये रातांधलेपणा, रंग आंधळेपणा असणारा उमेदवार नोंदणीस पात्र ठरणार नाही किंवा कोणतेही शारीरिक व्यंग असल्यास उमेदवार अपात्र ठरवण्यात येईल. म्हणजे त्याचे मेडिकल हे करावंच लागणार आहे, हे त्यांना कंपल्सरी आहे. तर ते मेडिकलमध्ये रातांधलेपणा नसावा, रंग आंधळेपणा नसावा. त्याचबरोबर उमेदवार नोंदणीत पात्र ठरणार नाही, कारण त्या त्याच्यामुळे तो ठरणार नाही आणि कोणती शारीरिक व्यंग असल्यास नोंदणीस तो उमेदवार अपात्र ठरेल. हे दोन्ही मुद्दे महत्त्वाचे आहेत. एक रातांधलेपणा, रंग आंधळेपणा आणि शारीरिक व्यंगत म्हणजे अपंगत्व, एक आपण नॉर्मली बोललं गेलं तर. त्याशिवाय दुसरा मुद्दा त्यांनी असं टाकलं आहे, चारित्र्य पडताळणीचे प्रमाणपत्र. ते चारित्र्य मेडिकल आणि चारित्र्य पडताळणीचे सर्वांसाठी कंपल्सरी असते, ते तर करावंच लागेल. तीन नंबर, सैनिकी सैनिकी सेवेतून निवृत्त माजी सैनिकांच्या बाबतीत निवृत्ती पुस्तकाची छायांकित प्रत. म्हणजे ते ज्यांनी जिथे ड्युटी केले किंवा त्यांनी जी सर्व्हिस केले त्या सर्व्हिस पुस्तिका प्रत्येकाची असते, त्या प्रत्येकाची असते त्या सर्व्हिस पुस्तिका निवृत्तीचं वय वगैरे किंवा निवृत्ती असते ते प्रमाणपत्र त्या निवृत्ती पुस्तकाची छायांकित प्रत त्याच्यात मागवलेली आहे. नंबर चारमध्ये वैद्यकीय सक्षमतेचे व चारित्र्य पडताळणीचे प्रमाणपत्र पंचेचाळीस दिवसाच्या मध्ये सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे हे जे मेडिकल आणि चारित्र्य पडताळणी हे जे प्रमाणपत्र आहेत पंचेचाळीस दिवसाच्या मध्ये सादर करणे आवश्यक आहे असं त्याच्यात नमूद केलं आहे. करिता माजी सैनिक वा अग्निवीर यांच्याकडून सुरक्षा रक्षक पदाकरिता अर्ज मागवण्यात येत आहेत. पद पात्र व इच्छुक उमेदवारांनी मंडल मुख्य कार्यालय अथवा मंडलाचे email I D H G B Sanpada at the rate Yahoo dot com in यावर संपर्क साधावा. म्हणजे जे जे अग्निवीर किंवा सेवानिवृत्त सैनिक असतील, जवान असतील, आपले वीर जवान जे पात्र आहेत या अटींना आणि जे इच्छुक आहेत त्यांनी उमेदवारांनी मंडल सानपाडा जे मंडल आहे मुंबईवर ठाणे जिल्हा सुरक्षा मंडळाचे जे हेड ऑफिस आहे ते सानपाडा येथे आहे, त्या मुख्य मंडल कार्यालयात संपर्क साधायचे तिथे अर्ज तिथे अर्ज जाऊन अर्ज करायचे किंवा मंडळाच्या ईमेल I D याच्यावर आपण संपर्क करायचे, असं याच्यामध्ये या जाहिरातीमध्ये नमूद केले आहे. मला या बाबतीत खूप आनंद वाटतोय आणि यामुळे कसं होणार आहे, आपल्या जे सुरक्षा मंडळावरती जे अतिक्रमण होत चाललेलं आहे आणि ते दिवसेंदिवस दिवसेंदिवस हे वाढतच चाललं होतं हा प्रकार, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव किंवा कुठल्या गोष्टी नव्हत्या. या गोष्टीमुळे नक्कीच फरक पडेल आणि सर्वांना चांगला रोजगार, कोणीही बे बेरोजगार होणार नाही. त्यामुळे सर्व संघटनांनी एकत्र येऊन हा विषय जो आहे अग्निवीर किंवा हे विशेष भरतीचा प्रत्येक मंडळात झाला पाहिजे आणि असं जर झालं तर त्यांना त्वरित गण गणची व्यवस्था ही मंडळामार्फत शासनाच्या थ्रू त्वरित हा ठराव मंजूर करून गणची व्यवस्था करून विशेष त्यांना दर्जा देऊन प्रत्येक ज्या ज्या आस्थापनांची मागणी असेल त्यांना गणधारी बन त्यांना गणधारी बन सुरक्षा रक्षक देण्यात यावा. यामुळे आपल्या सुरक्षा मंडळाची प्रगती दिवसेंदिवस वाढत जाईल आणि कोणत्याही प्रकारचा आस्थापनावर अतिक्रमण कोणाची होणार नाही याची मला शाश्वती वाटते. तरी अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर आपापल्या ओळखीच्या सुरक्षा रक्षक बांधवांना तसेच सर्वांना माहितीसाठी पाठवा. पुन्हा भेटू.